नमस्कार, सह्याद्री न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आमदार बबनदादा शिंदे आणि रणजितसिंह शिंदे यांना ईडीच्या कचाट्यात आणणारे उपळाई खुर्द या गावचे नागनाथ कदम हे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी नागनाथ उद्धव कदम, राहणार उपळाई खुर्द.
आपण जो जगदंबा सुतगीर मागासवर्गीय सुतगिरणीचा विषय उचलला आहे अनेक दिवसापासून, त्या सुतगिरणीची पार्श्वभूमी काय आहे, नेमकं त्याचा इतिहास काय आहे, हा आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा.
जगदंबा सहकारी सूतगिरण ही मागासवर्गीय प्लांट आहे आणि ती प्लांट एकोणीसशे चौऱ्याऐंशीला तो स्थापन केला संदीपान भगवान थोरात यांनी, खासदारने.
बर.
केल्यानंतर ती मागासवर्गीय प्लांट असल्याने आणि चालू केला. चालू केल्यानंतर अडीच हजार कर्मचारी होते, अडीच हजार.
बर
मग त्यानंतर गिरण तोट्यात चालली. तोट्यात चालल्यानंतर सत्त्याण्णव साली त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की आता आपण ही शहाण्णव एकर जी भूखंड आहे ही भूखंड कसा हडप करायचा.
बर
तो वकील होता आणि बबनराव शिंदे सत्त्याण्णव साली आमदार होते, अपक्ष, म्हणजे युतीचं सरकार होतं.
बर बर पहिल्यांदा निवडून आलते. हां,
हां, युतीचं सरकार होतं. मग त्यावेळेस त्यांनी मल्टीस्टेट केलं. त्यांनी मल्टीस्टेट हे कुणालाच माहीत नव्हतं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
बर
आता लोकांना माहीत झालं खाजगी कारखाना मल्टीस्टेट म्हणजे काय आहे. सत्त्याण्णव साली संदीपान थोरातनी मल्टीस्टेट केलं. मल्टीस्टेट करताना महाराष्ट्र शासनाची एनओसी लागते. एनओसी कशात लागते? बावीस कोटी शहाण्णव लाख रुपये त्या गिरणीकडे त्यावेळेच, म्हणजे चौऱ्याऐंशीचं कर्ज होतं.
बर
चौऱ्याऐंशीचं कर्ज असताना खासदार साहेब काँग्रेसच्या सत्ता होती वरी आणि महाराष्ट्रामध्ये युती सरकार होतं.
हो.
युती सरकारमध्ये हा अपक्ष होता आणि अपक्षाचा शेहेचाळीस अपक्षाचा पाठिंबा असल्यामुळं त्यांचं वजन अपक्षांचं गट्टा होता.
बर
त्यांच्यातलं एक काम हुकलं तर शेहेचाळीस आमदार उठून मुख्यमंत्र्याकडे जायचे, आमचं काम झालं तर बरं, आता आम्ही पाठिंबा काढणार. त्यामध्ये ह्यांनी मल्टीस्टेट केलं आणि महाराष्ट्रासाठी एनओसी दिली नाही त्यावेळेस.
बर बर
तिथून खरा बट्ट्याबोळ ह्या गिरणीचा सुरू झाला.
बर ही म्हणजे आशिया खंडातली पहिली सुतगिरणी मागासवर्गीयांची होती असं म्हणलं जात आहे.
हां, बरोबर आहे, मागासवर्गीय.
बर
पण शेतकऱ्याची होती ना, शेतकऱ्याचा मध्ये अडीच हजार कर्मचारी, दररोज इथं भाजी विकणारा माणूस त्या त्या काळात दहा पैशाला पेंडी होती, वीस पैशाला पेंडी होती, रुपयाला झाली.
हां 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 बर
असं त्यात असल्या स्वस्त दोन दोनशे रुपयाच्या भाज्या विकायच्या.
बर
त्यामुळे शेतकऱ्यांची इतकी हानी झाली त्यामुळं. आणि त्या शेतकऱ्यांनी शहाण्णव एकरची जमीन दिलेली आहे ना, तो मागासवर्गीय प्लॅन म्हणून लोकांना दिले, मदार म्हणजे उदार मनाने दिलेले, अडीचशे रुपये एकराने जमिनी दिल्या आणि त्यामध्ये कागदात क्लिअर कट लिहिलेलं आहे, गिरणी करता आम्ही विकत दिलेली आहे
हां बर बर किती त्यावेळी किती रुपयाला एकरी म्हणजे भाव झाला असेल?
अडीचशे रुपये एकर.
बर
आणि ती कागद माडेश्वरी मंदिरात झाले, ही कागद सुद्धा ऑफिसमध्ये नाही चालली, मंदिरात कागद लोकांनी करून दिले का तर माढ्याचा विकास होणार आहे म्हणून, माढ्याचा विकास होणार आहे म्हणून दिली.
बर.
आणि त्याचा उपयोग त्यांनी काय केला परत मल्टीस्टेटच्या नावाखाली आणि ती कर्ज असताना मल्टीस्टेट केलं, संस्था आणली. मल्टीस्टेट सुद्धा बेकायदेशीरच आहे.
कस तुम्हाला कसं कधी कळलं की हे मल्टी स्टेट बेकायदेशीर?
मल्टीस्टेट कधी कळलं? ज्यावेळेस मल्टीस्टेटचा कायदा सुरू झाला, बऱ्याच लोकांना मी ऐकून मग मी या माहितीच्या अधिकारात अर्ज टाकला नागपूरला, वस्त्रोद्योग नागपूर कार्यालयाला, की madha जगदंबा सुतगिरण ह्या गिरणीकडे कर्ज किती आहे आणि कर्ज असल्यानंतर विक्रीला परवानगी दिलेली आहे का, तर त्यांचं नाही म्हणून उत्तर आलं.
बर. बर. बर.
मग मल्टीस्टेट करत्यावेळी महाराष्ट्र शासनाची एनओसी घेतले का, नाही म्हणून उत्तर आलं.
बर.
मग मी तक्रार केली वस्त्रोद्योग मंत्र्याकडे, मुख्यमंत्र्याकडे दोन हजार सोळाला
कधी केली तक्रार तुम्ही? सो म्हणजे हे प्रकरण सोळा पासून उजेडात आले.
उजेडात आलं.
बर.
मग माझ्या लक्षात असं आलं की दोन हजार चौदा साली भोंगा वाजवला बबनराव शिंदेने.
बर.
मग भोंगा वाजवला, भोंगा आर आर पाटलाच्या हस्ते उद्घाटन झालं, सुनंदा कोटॅकचं रजिस्ट्रेशन केलं त्यांनी, ही लोकांना फसवेगिरीचं काम झालं. म्हणजे माझ्या परत लक्षात
बळवंतदादांनी कसं काय म्हणजे त्यांच्यावर हस्तांतरित कधी झाली?
हस्तांतर ही दोन हजार बाराला झाली त्यांच्या दोन्ही मुलाच्या नावानं आणि सुनंदा कोटॅक, सुनंदा कोटॅक म्हणजे त्यांच्या पत्नीचंच नाव आहे, पण सुनंदा कोटॅक ही कागदावरची जाणी स्कीम म्हणजे प्रमोटर आहेत.
बर. हम्म. ranjit shinde त्याचे प्रमोटर आहेत. बर.
ही तिघांनी मिळून कागद झाला अडतीस एकराचा आणि बाकीचे नातलग त्यांच्या, असे कागद झाला.
हां.
झाल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की शेवटी तक्रार करण्याचा अधिकार कोणाला आहे? शेतकऱ्यांची आहे ती मालमत्ता. आणि मग ती गुंठेवारी काय लागली परत गुंठ पाडून.
बर.
मग मी तक्रार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की पण तक्रार केली, तक्रार केल्यानंतर काहीच उपयोग होईना. मी एकशे छप्पन तीन खाली प्रायव्हेट दाखल केली केस. मला हायकोर्टाने सांगितलं की तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
बर.
एकशे छप्पन तीनची ऑर्डर झाली. ऑर्डर झाल्यानंतर बबनराव शिंदे म्हणजे एक नंबर संदीपान भगवान थोरात आरोपी, दोन नंबर बबनराव शिंदे आता माहीत आहे, बबनराव शिंदे, ranjit shinde यांच्यावर गुन्हा दाखल झाला एकशे छप्पन तीनचा एकूण म्हणजे अठरा साली.
ते माहीत आहेत आता. कधी साल? अठरा साली.
हा अठरा साली गुन्हा दाखल झाल्यानंतर मग मी काय एकशे छप्पन म्हणजे ही फसवणूक झाली म्हणून, फसवणूक झाल्यानंतर मग तिथं काय काय त्यांना जामिनावर सुटली ती.
काय गुन्हा दाखल काय केला तुम्ही? बर. काय फसवणूक नेमकी काय झाली त्यात?
फसवणूक म्हणजे कसे झाले की बावीस कोटी शहाण्णव लाख रुपये त्यावेळेच, म्हणजे आता जवळजवळ दीडशे शंभरच्या कोटीच्या आसपास होईल व्याज, आपण आकडा काढला नाही.
हं. बर.
ही कोर्टाच्या लक्षात आलं की बाबा हे तर घोटाळा झालेला आहे, ही कागद अशी नाहीत.
बर.
आणि वस्त्रोद्योग कार्यालयाला म्हणजे नागपूरच्या ऑफिसने नेमलं होतं, की उघडकीला आलं त्यावेळेस किसन पवार म्हणून त्यांची नेमणूक झाली होती.
बर.
गुन्हा ह्यांच्यावर दाखल करा, पण गुन्हा दाखल काय केला नाही तर ही भाजपकडे चालली ना. अजित पवार हा तिकडे गेला, भाजपकडं, त्यामुळे सगळं पेंडिंग झाली फाईल, म्हणजे काहीच उपयोग होईना.
बर.
मग हे परत काय झालं, एकोणीसानंतर ही जामिनावर सुटली. जामिनावर सुटल्यानंतर मग मी नंबर येणार म्हणल्यावर मी मग पेपरला ईडीचे बरेच लोक म्हणायला लागले ईडीकडे जावा, ईडीकडे जावा.
हां, हां.
मग त्याची कॉपी घेतली, मी ईडीच्या कार्यालयात गेलो, माझा आधार कार्ड, माझा तीनदा जबाब झाले, तीन वेळा.
बर.
पण ईडीच्या कार्यालयामध्ये असं आहे, पहिला जबाब झाला, मला एफ आरची कॉपी दिली नाही. दुसरा जबाब झाला, एफ आरची कॉपी दिली की तुम्ही काय काय केले ते सगळे पुरावे दिले त्यांचे, सगळे पुरावे.
काय म्हणून जबाब झाला तुमचा? बर. हां, हां, हां.
आणि ईडीच्या कार्यालयात कसं आहे माहिती आहे का, पुराव्याची कॉपी आपल्याला देत नाही.
बर.
म्हणून मी हायकोर्टात गेलो ईडीच्या विरोधात.
बर.
आणि ह्या आता जे केस चालू आहे ना, आता बावीस तारखेला हिअरिंग आहे त्याचं, ईडीला पार्टी केली आहे.
आ. बर. बर. बर.
महाराष्ट्रामध्ये पहिला माणूस आहे ईडीला पार्टी करणार. ईडीला सुद्धा ते सगळे डॉक्युमेंट दिले आपण.
बर.
मग कोर्टाच्या लक्षात आलं, मग ह्यांच्या वकिलाला उभा राहिला ना तिथं की नागनाथ कदम हा मागासवर्गीय सुतगिरणीचा तो सभासद नाही, युक्तिवाद झाला की गेल्या गेल्या वर्षी की सभासद नाही, तो शेतकरी नाही, कामगार नाही, त्याला करण्याचा अधिकार नाही.
हां. हां. हं. हो. हं. हं.
मी उठून उभा राहिलो. चांदुलकर साहेब म्हणून कोर्ट होते त्यावेळेस, चांदुलकर, त्यांनी सांगितलं की तुम्ही सभासद नाही काय नाही, पॅलमध्ये करायला काय हरकत आहे का?
हं.
पॅलमध्ये आमचं कन्वर्ट करून घेतलं कोर्टाने. आपली तक्रार हे सगळे मुद्दे लक्षात आल्यानंतर कोर्टाने ऑर्डर अशी केली की पॅलमध्ये वर्ग केली. पॅल म्हणजे सामुदायिक केस, त्याला सरकारी वकील बी लागला आपल्याला आता.
बर, बर, बर.
आणि मग आता ती मॅटर चालू झाल्या.
बर. तुम्ही मराठा समाजात असताना तुम्ही मागासवर्गीयांच्या त्या सुतगिरणीसाठी, त्यांच्या जमिनीसाठी भांडताय, या मागचा उद्देश काय नेमका तुमचा?
हां,
म्हणजे का हेतू काय तर असल्याशिवाय तुम्ही भांडणार नाही ना.
उद्देश म्हणजे नाही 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 हेतू म्हणजे काय झालं, माढ्यामध्ये माढ्यामध्ये वैभव असं गिरण्याचं होतं, भोंगा वाजविणे, दोन चार हजार कम कर्मचारी, शेतकरी, आम्ही बी शेतकरीच आहे ना.
हं.
आणि ते आणि लोकांचं परत परत काय लागलं, बबनदादासारखा माणूस नाही म्हणते, बबनदादासारखा माणूस नाही, ह्यानं तर मोठा घोटाळा केलेला आहे. मग मला ती चिड यायला लागले की यायला ह्यांनी घोटाळा केलेला आहे.
हं.
आणि ह्यांचे काय म्हणणं माहिती आहे का, तक्रारीमुळे आम्ही गिरण चालू झाली. तक्रार मी दोन हजार सोळाला केली, ह्यांनी भोंगा कधी वाजवलाय?
हं, हं, हं.
दोन हजार चौदाला.
चौदा हजार.
मग तक्रार अगोदरचा का भोंगा अगोदरचा? त्याचं उत्तर बबनदादांनी दिलं पाहिजे ना.
हं. हं.
भोंगा सुद्धा ह्यांनी भंगारमध्ये ऐकला राव, भोंगा भंगारमध्ये ऐकला. आणि भोंगा भंगारमध्ये ऐकून तिथं शाळा कॉलेज आता गुंठेवारी चालू आहे यांची.
बर.
मग त्यामुळं आम्हाला राग येतो की ती मूळ मा मूळ जे आहे ना व्यवहार झालेला, जर शासनाचा प्रोजेक्ट काय आहे, जर ती गिरण बंद पडली, मूळ गिरण जर बंद पडली तर निमी जमीन गव्हर्नमेंटला आणि जी निमी जमीन मूळ मालकाला, असा कायदा आहे आणि झालेला आहे तसा.
हं.
तसा न्यायालयाने निकाल बी दिला आपल्या बाजून, म्हणजे ऑर्डरमध्ये एसी कोशीची ऑर्डर झाली, त्यामध्ये संदर्भ चार राज्याचा घातल्यात न्यायालयाने ही बेकायदेशीर व्यवहार आहे म्हणून.
बर, बर. बर, बर. बर, बर.
हां,
तुम्ही ईडीकडे कसं गेला? आता ED म्हणजे काय चालू आहे नेमकं? ईडीने काय कारवाई, बबनदादा नोटीस आल्या, ह्याच्या बातम्या दोन हजार बावीस ला सगळं.
ईडीकडे मी बबनदादाची चौकशी झाली, बबनदादाची तीनदा झाली, माझी तीन माझे तीनदा जबाब घेतले, पण मला या पारीची कॉपीच दिली नाही अनेक.
बर. बर.
मग ती लोक आता गैरसमज असा झालाय की बबनराव शिंदे भाजपमध्ये म्हणजे लोकसभेला काय म्हणले, पाठिंबा दिला, यांचं प्रकरण मिटलं, ती स्वतः सांगते ना, आणि पाठिंबा दिला मिटलं, म्हणून तर बबनदादा तिकडे गेले.
हम्म.
पण आता काय झालं माहिती आहे का, ती मिटलं म्हणल्यानंतर आम्ही हायकोर्टात गेलो.
ईडीच्या विरोधात काय काय ED?
हा, ईडीच्या ह्यांच्या सगळ्याच्या विरोधात, ते आम्हाला व्यापाराची कॉपी दिली नाही.
बर
हा,
बर सध्या या म्हणजे संपूर्ण सुतगिरणीच्या प्रकरणाची स्थिती काय आहे नेमकी?
आता स्थिती माहिती आहे का, आता सध्या त्या गिरणीकडं जवळजवळ कर्ज आहे अडुसष्ट कोटी चालूला.
बर.
त्या अडुसष्ट कोटी कर्ज असताना आता बबनदादा काय म्हणते, ते माझा काय संबंध नाही, पोराने दान घेतलं,
हम्म. प्रमोटर आहे.
प्रमोटर आहेत, सहाच्या सहा पुढे आम्ही ईडीच्या कार्यालयात दिलेत नाही.
बर.
असं म्हणून नाही की मला मुलगाच नाही.
हम्म.
अपुडेटमध्ये त्यांची पती पत्नी दोन्ही मुलाचं नाव घातलेलं त्यांनी, मग त्याची मालमत्ता दाखवायला पाहिजे ना का नाही?
हम्म.
ती म्हणते माझा काय संबंध नाही. ही इतका आमदार म्हणजे असा आहे.
बर बर.
आणि त्यामुळं त्यांना त्यांनी अपुडेटमध्ये लिहिलंय, मी असं सांगत नाही, अपुडेटमध्ये रणजित शिंदेने जे अर्ज भरला होता चारशे वीसच्या गुन्ह्यामध्ये जगदंबा सुतगिरणीचा गुन्हा आहे त्यात, मग कसं काय टाकला त्यांनी?
हम्म.
त्यांनी म्हणायला पाहिजे होतं ना मी गुन्हेगार नाही म्हणून, मग काय टाकलं त्यांनी?
हम्म.
बबनदादाने याचं उत्तर दिलं पाहिजे.
तुमच्या madha तालुक्यामध्ये दहशतीचं वातावरण आहे असं म्हणतो म्हटलं जात आहे. तिथं म्हणजे दडपशाही केली जाते आणि तुम्ही त्याच गावचा आहे की जे उपळाई खुर्द, ज्या गावात गणेश काका कुलकर्णी यांची हत्या देखील झाली होती. आपल्याला कधी अशी भीती वाटली काय?
भीती भीती काय वगैरे नाही. आता आपण आता एखादा म्हणला आता माझा मुलगा मिलिटरीत असला, म्हणायचं का त्या मुलांना मला संरक्षण द्या म्हणून? आपण मिलिटरी म्हणायचं आहे. मेलं तर ह्या तालुक्यासाठी मेलं, मला काय तर होईल ना पुढं त्याचं नाव तरी, मेलं तरी मेलं.
हं.
आता एखादा मिलिटरी मध्ये गेला, ती म्हणतो का मेला लढायला जायचंय, मला राखण द्या, तसं मी लढतच राहणार कडापर्यंत. आणि दुसरी गोष्ट, ह्याचा निर्णय आता येणाऱ्या बावीस तारखेला आहे.
बर.
बावीस तारखेला फायनल ऑर्डर होईल, शंभर टक्के माझा न्यायालयावरती विश्वास आहे. आणि म्हणून तर हे पळापळी चालू आहे. ह्याला विकास विकासाची काय देणं आहे? निवडणूक पोरग आता काय म्हणतो माहिती आहे का, माझ्या पोराला साथ द्या. त्याला का पोरग तुझ्या गिरण हडप केली, मल्टीस्टेट कारखाना केला, पोराच्या ताब्यात दिला. भाऊ म्हणतोय केवडच्या कारखान्याचं किती आहे भाव जाहीर केला नाही त्याच्या पोराने. लिमगावच्या कारखान्याला भाव दिला म्हणतो, केवडच्या कारखान्याचं कुठं आहे उत्तर?
हं, हं, हं.
का चुकीचं आहे? कारखान्यावर बोलायचं म्हणजे कारखाना. मग आता म्हणतो ना, मग आमचं काय म्हणणं, आता काय लोक म्हणते ते की ही पहिल्यापासून विरोधक आहे, विरोधक विरोधक असावा पण तत्वाशी असावा.
हं.
अभिजित पाटलांना साडेतीन केले ना, चार हजार कर ना, उद्या शेतकऱ्याचा तू तीस वर्षाचा आमदार आहे, तुला तालुक्याचा विकास करायचा आहे म्हणलं दे ना तू. madhaमध्ये काहीच नाही, कार्यालय नाही, रस्तं तसंच, कुठल्याही मा madhaच्या बाबतीमध्ये त्याचं अतिशय madha म्हणजे त्यांना दोषी वाटतोय असं माझ्या माहितीप्रमाणे.
हं. बर.
हे होते नागनाथ कदम, ज्यांनी बबनदादा शिंदे यांना ईडीच्या कार्यालयामध्ये बोलवून त्यांना त्यांचं जबाब म्हणजे त्यांना चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकवलं होतं. यांची केस ही आता हायकोर्टात आहे आणि निकालावर येणाऱ्या काही दिवसातच निकालावर येईल असं त्यांनी आशावाद या ठिकाणी व्यक्त केला आहे. धन्यवाद.
या मुलाखती संदर्भात आमदार बबनदादा शिंदे यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी संपर्क साधला असता थोड्या वेळात माघारी कॉल करतो असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आमदार बबनदादा शिंदे यांची प्रतिक्रिया ही आपण प्रसारित करू शकलो नाही. ज्यावेळेस आमदार बबनदादा शिंदे यांची प्रतिक्रिया प्राप्त होईल त्यावेळेस दुसरी बाजू देखील प्रसारित करण्यात येईल.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.